कराडच्या डीबी पथकाने खुनाचा अखेर केला उलगडा. गेल्या काही दिवसापूर्वी कराडच्या जुन्या कोयना पुलानजीक नदीपात्रात तीस ते पस्तीस वयोगटातील एका इसमाचा मृतदेह आढळून आला होता. सिमेंटच्या पाईपला बांधून त्याचा खून करून त्याचा मृतदेह नदीपात्रात टाकण्यात आला होता. सुमारे चार दिवस नदीपात्रात हा मृतदेह राहिल्याने हा मृतदेह ओळखणे पोलिसांच्यासाठी मोठी डोकेदुखी झाली होती. मात्र मृतदेहाच्या हातावरील गोंदवलेले नाव व चिन्ह तसेच अंगावरील कपडे याच्या अनुषंगाने ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली. कराडच्या डीबी पथकाने या खुनासंदर्भात राज्यासह परराज्यात तपास यंत्रणा राबवत अखेर दोघांना सध्या या खून प्रकरणी ताब्यात घेतलंय. शकील अनवर शेख वय वीस वर्ष, राहणार दैत्यनिवारी मंदिर कराड, कृष्णा लक्ष्मण पुजारी वय चोवीस, राहणार मुजावर कॉलनी कराड अशा दोघांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सध्या चौकशी करण्यात येते. त्यांनी अन्य एकाच्या मदतीने हा खून केल्याचे सध्या उघडीस आले असून त्या दृष्टीने पोलीस तपास करतात.